संक्रांत स्पेशल आज आपण तिळाची पोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. तिळाची पोळी खुसखुशीत असावी. तिळाची पोळी थंड झाल्यावर खाताना तिचा तुकडा पडला पाहिजे, तेव्हाच ती चवीला छान लागते. तिळाची पोळी करताना काही वेळा ती चिवट होते, वातड होते. भरपूर सारण भरलं तरी ते कढेपर्यंत पसरलं जात नाही. सारण बनवताना ते कोरडे होऊ नये म्हणून त्यावर पाण्याचा हपका मारला जातो. परफेक्ट सारण बनवलं तर पोळी छान होते. आपण जे सारण बनवणार आहोत त्यामध्ये जराही पाण्याचा वापर करणार नाही, त्यामुळे ती 8 ते 10 दिवस छान टिकते. प्रवासासाठी उत्तम पर्याय आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे ह्या 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतले. पीठ मी चाळूनच घेतले. ह्याच वाटीने आपल्याला सगळे जिन्नस आहेत ते मोजून घ्यायचे आहे, म्हणून आपल्याला ही एकच वाटी आहे तिचं प्रमाण घ्यायचं आहे. तुम्ही कोणतीही एक वाटी घरातली घेऊ शकता. इथे मी 1 चमचा बेसन घेतले. बेसन घातल्यामुळे तिळाची पोळी खुसखुशीत होते आणि चवीला पण छान लागते. छोटा पाव चमचा एवढं मी मीठ घालून घेतले. पिठामध्ये आपल्याला बेसन आणि मीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन आणि मीठ पिठामध्ये मी छान मिक्स करून घेतलंय. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी एवढं तेल घ्यायचं आहे. तेल आपल्याला चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. थंड तेल आपल्याला पिठामध्ये घालायचं नाही. असं कडकडीत तेल पिठामध्ये घातल्यामुळे पोळ्यासुद्धा छान खुसखुशीत होतात. तेल गरम आहे म्हणून आपल्याला सुरुवातीला चमच्यानेच ते पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल चमच्याने पिठामध्ये मिक्स करून झालं की आता आपल्याला ते हातानेच पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. नंतर आपण हाताने पिठाला छान तेल चोळून घेतलं की त्याची मूठ बांधून बघायची. अगदी मूठ व्यवस्थित पिठाची तयार होत असेल तर मोहन आपलं परफेक्ट आहे. तर इथे आता मी तेल आहे ते पिठाला चांगलं असं चोळून घेतलं. हे बघा, मूठ आपली चांगली बांधली जात आहे म्हणजे आपलं हे मोहन आहे ते परफेक्ट तयार झालं. मी इथे 1 वाटी पाणी घेतले. पाणी आपल्याला थोडं थोडं घालूनच पीठ हे मळून घ्यायचं आहे. तिळाच्या पोळीचं पीठ आहे ते घट्ट असतं म्हणून आपल्याला हे घट्ट असंच पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं आपल्याला रगडून असं मळून घ्यायचं. आपल्याला हे पीठ आता झाकून आहे ना 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे. पीठ तुम्ही बघू शकता इथे छान असं घट्ट मळलं गेलेलं आहे. 1 वाटी पाणी घेतलं, पाव वाटीपेक्षा थोडं कमी पाणी शिल्लक राहिलंय. मी पीठ आता 10 मिनटं झाकून ठेवलंय. इथे मी सारण बनवण्यासाठी गावरान तीळ घेतलेले आहेत. आपल्याला पॉलिशचे तीळ घ्यायचे नाही. गावरान तिळाला चव छान असते. मी 2 वाटी तीळ घेतले. ज्या वाटीने पीठ मापून घेतली त्याच वाटीने 2 वाटी तीळ म्हणजे 200 ग्राम तीळ, 3 वाटी गूळ घेतलेला आहे म्हणजे 300 ग्राम हा आपला गूळ आहे. आणि मी ह्या चमच्याने 4 चमचे एवढे शेंगदाणे कच्चे घेतलेले आहेत म्हणजे पाव वाटी एवढे आपले कच्चे शेंगदाणे आहेत. पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये मी शेंगदाणे घालून घेतले. शेंगदाणे आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे गॅस मी सुरुवातीला मोठा ठेवला होता. शेंगदाणे भाजत आले की गॅस मध्यम करून परतत राहून एकसारखे आपल्याला सगळे शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपले सगळे चांगले भाजले गेलेले आहेत. आता हे आपण काढून घ्यायचे. त्याच पॅनमध्ये मी तीळ घालून घेतले. तीळ भाजताना गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला तीळ भाजायचे आहेत. तीळ भाजायला वेळ जास्त लागत नाही. तीळ भाजताना ते सारखे एकसारखे परतत राहायचे, म्हणजे सगळीकडून तीळ चांगले सगळे व्यवस्थित भाजले जातात. तीळ भाजत आले की त्याचा थोडासा सुवासही येतो आणि तीळ तडतड असे वाजायला लागतात, म्हणजे समजायचं तीळ आपले चांगले भाजले गेलेले आहेत. आता तीळसुद्धा तुम्ही बघाल तर थोडासा कलर त्याचा बदली झालेला आहे. तीळ पण छान तडतड असे करायला लागलेत. आता मी हे तीळ आहेत ते काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये मी इथे 1 चमचा एवढी खसखस घेतली. गॅस मी बंद केलेला आहे. पॅन आपला चांगला गरम आहे, त्यामुळे खसखस आहे ती आपली अशी गरम पॅनवरतीच आपल्याला परतून घ्यायची. खसखस भाजायला वेळ लागत नाही, ती गरम पॅनमध्ये चांगली भाजली जाते. तर इथे मी आता खसखससुद्धा तुम्ही बघाल तर थोडासा त्याचा कलर बदली झाला आहे. खसखस आपली भाजली गेलेली आहे. मी आता ती काढून घेते. त्याच पॅनमध्ये मी अर्धा चमचा एवढं तूप घालून घेतलं आहे आणि ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी पाव वाटी एवढं बेसन घेतलेलं आहे. गॅस कमी ठेवूनच आपल्याला बेसन आहे ते छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तूप मला अजून कमी वाटत आहे म्हणून मी अर्धा चमचा एवढं तूप घालून घेतलं. तूप घालून आपल्याला हे छान असं परतत राहून सतत भाजून घ्यायचं आहे खमंग असं. मी आता हे बेसनसुद्धा खमंग असं भाजून घेतलं. बेसनचा रंग बघाल तर थोडासा बदली झालेला आहे. छान बेसनचा सुवास यायला लागलेला आहे. आपलं बेसन इथे भाजून झालंय. मी आता हे काढून घेते. आपल्याला हे सगळे भाजलेले जिन्नस आहेत ते थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याच्या साली मी इथे काढून घेतल्या नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही शेंगदाण्याच्या साली काढू शकता. आपल्याला सर्वप्रथम शेंगदाणे आहेत ते मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस एकदम मिक्सरला घालून फिरवायचे नाही, तर एक एक मिक्सरला घालून फिरवलं तर आपलं सारण अगदी परफेक्ट तयार होतं. ह्यासाठी आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करावा लागत नाही. इथे मिक्सरला तुम्ही बघाल तर शेंगदाणे छान असे बारीक झालेले आहेत. आता आपल्याला ह्यामध्ये तीळ घालून घ्यायचे आहेत. तीळ आणि खसखस आपल्याला शेंगदाण्याचा कूट आहे तो त्यामध्ये मिक्स करून नंतरच मिक्सरला फिरवायचं आहे. असं केल्यामुळे कुठे जरी शेंगदाण्याचा जरासा जरी कण राहिला असेल तर तो सुद्धा मिक्सरला पुन्हा व्यवस्थित फिरला जातो. सारण आपलं छान तयार होतं. शेंगदाण्याचा जराही दाणा राहिला की पोळी लाटताना तो पोळीमध्ये येतो आणि पोळी फाटली जाते. इथे आता मिक्सरला मी पुन्हा फिरवून घेतलेला आहे. छान आपलं हे तयार झाले सारण. ह्यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. बेसन घालून पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदाच हे मिक्सरला फिरवायचं आहे.
मी आता हे बेसन घालून एकदाच मिक्सरला असं फिरवून घेते. आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे गूळ. गूळ काय करतो आपण की हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालतो आणि मिक्सरला फिरवून घेतो, पण ही चूक आपल्याला करायची नाही. हे आपण गूळ घातला की गूळ पहिला येतो त्या सारणामध्ये पहिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मी आता हे सगळं सारण बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे. मी गूळ जो आहे तो माझा तसाच आहे, मी मिक्सरला फिरवलेला नाही. मी तुम्हाला दाखवण्यासाठीच फक्त जो गूळ आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला होता. आपल्याला गूळ आहे तो पहिला सारणमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मी इथे आता हातानेच मिक्स करते, म्हणजे गूळ आहे तो आपल्याला छान मिक्स करता येईल. आणि नंतर आपल्याला हे सारण थोडं थोडं करून मिक्सरला फिरवायचं आहे. असं केल्यामुळे सारणला जो शेंगदाण्याचा तिळाचा जो तेलाचा अंश असतो तो बाहेर रिलीज होतो. त्यामुळे आपल्या पोळ्या ज्या आहेत त्या केल्यावरती 8 ते 10 दिवस छान टिकतात. आपण यामध्ये जराही पाण्याचा वापर केलेला नाही. तुम्ही हे सारण असंच सुद्धा ह्याचे लाडू वळून खाऊ शकता किंवा हे सारण तुम्ही असंच बनवून ठेवलं तर महिनाभर फ्रीजच्या बाहेर छान राहतं. फ्रीजमध्ये 2 महिने छान टिकतं. बघा लाडूसुद्धा तुम्ही बघाल तर अगदी सहज वळला जातोय. आपलं सारण जे आहे ते असं मिक्सरला आपण व्यवस्थित फिरवून घेतलेलं होतं म्हणून परफेक्ट असं तयार झालेलं आहे. गूळसुद्धा सारणामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. म्हणून गूळ पहिला मिक्स करून घ्यायचा, नंतर थोडं थोडं सारण जे आहे ते मिक्सरला फिरवून घ्यायचं. तुम्ही तिळाची पोळी करताना ह्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत त्या फॉलो करून जर पोळी केली तर तुम्ही पहिल्यांदा जरी पोळी करत असाल तरी तुमच्या पोळ्या अगदी छान खुसखुशीत अशा तयार होतील. जी कणिक 10 मिनिटं आपण मळून ठेवली होती ती पुन्हा घेताना आपल्याला चांगली अशी रगडून मळून घ्यायची आहे. रगडून मळून घेताना मी तेलाचा वापर अजिबात केलेला नाही. आपलं मोहन जे आहे ते परफेक्ट आहे, त्यामुळे आपल्याला पुन्हा तेल घालावं लागलं नाही. इथे आपली कणिक व्यवस्थित मळली का ती कशी बघणार, तर असा गोळा घेऊन त्याची गोल गोल थोडीशी पारी करून घ्यायची. कडा फाटल्या नाही, त्याला चिरा गेला नाही की समजायचं आपली कणिक छान मळली गेलेली आहे. इथे आता आपण पोळ्या करायला घेऊया. त्यासाठी मी असा छोटासा गोळा घेतलेला आहे. जशी मोदकाची पारी करतो तशीच पारी आपल्याला करून घ्यायची आहे. ह्यामध्ये छान भरपूर असं आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. ही पद्धत तुम्हाला नसेल जमत तर मी ह्यापेक्षा दुसरी पद्धत सोपी ती पण तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर इथे मी आता 2 चमचे एवढं सारण आहे ते घालून घेते. सारण आपल्याला जास्तीचंच घालून घ्यायचं आहे, पण सारण जे आहे ते खाली दाबून दाबून आपल्याला नंतर जसं लागेल तसं घालून घ्यायचं आहे. आता ह्या कडा ज्या आहेत त्या सगळ्या अशा जुळवून घ्यायच्या आहेत आणि सारण आतमध्ये दाबून घ्यायचं आहे. आता मी अजून अर्धा चमचा एवढं सारण जे आहे ते ह्यामध्ये घालून घेतलं.
म्हणजे 2.5 छोटा चमचे तुम्ही बघाल तर हे सारण ह्यामध्ये छान मी भरून घेतलेलं आहे. असं सारण भरपूर असं भरून घेतलं की पोळी खाताना सुद्धा छान लागते. आता हे सारण कडेपर्यंत पूर्ण सगळीकडे पसरलं जावं ह्यासाठी सगळीकडे हलक्या हाताने असं आपल्याला दाबून सारण पोळीच्या कडेपर्यंत आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे सारण आहे ते छान कडेपर्यंत पसरलं जातं आणि पोळी आपल्याला छान अशी व्यवस्थित एकसारखी लाटता येते. पोळी लाटण्यासाठी मी सुकंच गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये आपल्याला हा असा गोळा आहे तो घोळवून घ्यायचा आहे आणि आपल्याला आता ही पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना मध्ये जर सुकं पीठ लावावं असं वाटलं तर तुम्ही पुन्हा सुकं पीठ लावून ही पोळी लाटू शकता. तिळाची पोळी लाटताना ती पातळच लाटून घ्या, म्हणजे छान खुसखुशीत अशी तयार होईल. आता आपली ही पोळी छान अशी मी सगळीकडून व्यवस्थित लाटून घेतलेली आहे. हातानेच पहिलं गोळा छान तो दाबून दाबून सगळीकडे सारण पसरवून घेतल्यामुळे पोळी लाटल्यावरती अगदी कडेपर्यंत सारण सगळीकडे असं पसरलं गेलेलं आहे. आपल्याला सहज अगदी छान व्यवस्थित पातळ अशी पोळी लाटता आलेली आहे. पोळी मी इतपत अशी पातळ ठेवलेली आहे. तवा मी गरम करायला ठेवलाय. आता आपण ही पोळी भाजून घेऊया. पोळीला वरच्या साईडने असे बबल्स यायला लागले की आपल्याला पोळी आहे ती उलटून घ्यायची आहे. ह्या पोळ्या भाजताना मी अजिबात तेल तुपाचा वापर केलेला नाही. तिळाच्या पोळ्या अशाच भाजून ठेवतात, थंड झाल्यावर खाताना वरून तूप लावून त्या खातात. तुम्हाला जर तेल किंवा तूप लावून जर भाजायच्या असतील तर तुम्ही भाजू शकता, पण खरं ही पद्धत जी आहे ती अशाच ह्या पोळ्या भाजतात आणि खाताना तूप लावून त्या खाल्ल्या जातात. इथे आता कडा दाबून मी दोन्ही साईडनी छान अशी ही पोळी भाजून घेतलेली आहे. आपली ही पोळी छान अशी भाजून झाली, तुम्ही बघू शकता एकसारखी सगळीकडून ती भाजलेली आहे. इथे मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवते, ती म्हणजे जसे आपण पुरणपोळ्या करतो तसाच आपल्याला हा गोळा करून घ्यायचा आहे. आपण सारण अगदी छान तयार करून घेतलं त्यामुळे त्याचा गोळा अगदी व्यवस्थित तयार होतोय. हा गोळा आपल्याला ह्या पारीमध्ये ठेवायचा आहे आणि असं मोदकासारखं आपल्याला त्याच्या अशा घड्या घालून गोळा बंद करून घ्यायचा आहे. म्हणजे त्याचं तोंड बंद करून घ्यायचं, एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. ही पद्धत मला एकदम सोपी वाटते. आता हे एक्स्ट्राचं पीठ काढून घेतलं की नंतर आपल्याला जो हा गोळा आहे तो हाताने असा दाबून सगळीकडे हे सारण जे आहे ते असं हलके हाताने दाबत पसरवून घ्यायचं. म्हणजे आपल्याला ह्याची छान अशी पोळी लाटता येते. सारण कडेपर्यंत व्यवस्थित असं पसरलं जातं. तुम्हाला जर सारण असं चमच्याने भरून करता येत नसेल तर ह्या पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही अशा पोळ्या करू शकता.
तर इथे आता मी ही पोळीसुद्धा लाटून घेते. फ्रेंड्स, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथे आता मी दुसरी पोळीसुद्धा लाटून घेतली. अगदी छान तुम्ही सारण बघाल तर कडेपर्यंत पसरलं गेलेलं आहे. पातळ अशी पोळी आपली व्यवस्थित ही सुद्धा लाटून झालेली आहे. माझ्या इथे सगळ्या पोळ्या मी आता करून घेतल्या आहेत. मी तुम्हाला एक पोळी तोडून दाखवते. पोळी तोडतानाच तुम्हाला समजत असेल की तिचा सहज असा तुकडा पडला जातोय. पोळीचा सहज तुकडा पडला की समजायचं पोळ्या व्यवस्थित झालेल्या आहेत. त्या अजिबात कडक झालेल्या नाहीत, चिवट झालेल्या नाहीत. तिळाच्या पोळीचा थंड झाल्यावरती अगदी सहज असा तुकडा पडला गेला पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता. आपल्या इथे तिळगुळाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.